हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे दत्त जन्म, म्हणजे आज दत्त जयंती आहे. तर आमच्या घराच्या पाठीमागे इथं दत्ताचं मंदिर आहे, तर तिथं निघालेलो आहे आम्ही दत्त जन्मासाठी. आणि इकडं बघा दिवस असा मावळतीकडे गेलेला आहे, पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर रूप दिसते मावळतीचं. हे बघा वातावरण इकडचं, आमच्या इकडचं छान दिसतंय वातावरण. तर चला तुम्ही पण, तुम्हाला पण दाखवते. माझ्या लेकीचं आवरायचं राहिलेलं आहे थोडंसं, त्याच्यामुळे तिच्यासाठी मी थांबलेली आहे. लेक म्हणजे खूप लेकीचं आवरायचं म्हटलं खूप वेळ लागतो. तर मी आवरत होते त्यावेळेस तिने आवरलं नाही आणि आता तिला गडबड झाली. मम्मी पप्पा निघाले की, आणि आमचा सुपुत्र गेलेला आहे. ओमनी आवर, कपडे घातले का ओमनी बाळा? ओम तसंच गेलाय का? तर चला आता हिचा आवरते, तर तुम्हाला तिथला व्हिडिओ दाखवते मी. तर आता निघालेलो आहे आम्ही दत्त जन्मासाठी, दत्त जयंतीसाठी मंदिरामध्ये. आणि आबा राहणार आहेत घरी. आणि बघा पोरांचं लवकर ऐक आवरत नाही, ओमनी आवरलं नाही, चिवताईने आवरलं नाही. तुमचे दाजी गेलेले आहे पुढं, पण मंदिर जवळच आहे, आपल्या घराच्या पाठीमागच आहे, काही अडचण नाहीये. ए बघ हो का, पावडर वगैरे लावलेली नाही, बघू तू तुझं कसं असेल तसं. ऐकतच नाहीत पोरं, सगळे लोक ना लोक गेली. आणि आजी गेली पुढं. ओम येतोय का मागून? दरवाजा लावून येईन ना. तर बघा असा व्ह्यू आहे इकडचा. तर चला मंदिरातलं दाखवते तुम्हाला.
शुक्ल पक्ष दिनी पूर्ण दिनी, शुक्ल पक्ष दिनी पूर्ण दिनी. जगद्गुरु तुकाराम महाराज, पार्वती पदेश्वर हर महादेव, सीताकांत स्मरण जय जय राम श्री गुरुदेव, पांडुरंग हरी वासुदेव हरी, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती गोपाल कृष्ण भगवान, श्री रामचंद्र भगवान, पवन सुत हनुमान की, नर्मदा मैया की, श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.
पाळणा.
ऐसी.
म्हणा की म्हणा की बाई.
लक्ष्मण घ्या.
कृष्ण घ्या.
राम घ्या. भरत घ्या. शत्रुघ्न घ्या.
कुरु करा की.
कृष्ण डोल जो बाळा जो रे जो, यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट जमल्या गवळणी तीनशे साठ. पाहतात श्रीकृष्णाची वाट जो बाळा जो रे जो. पाहतात श्रीकृष्णाची वाट जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचा फंदा तान्या बाळानी घेतीला छंद. श्रीकृष्णाला सोडवावे बंद जो बाळा जो रे जो. दहाव्या दिवशी बाग्याच्या राती तेहतीस कोटी देव मिळून येती. उतरून टाका माणिक मोती जो बाळा जो रे जो. उतरून टाका माणिक मोती जो बाळा जो रे जो. अकराव्या दिवशी बोलले नारद, देवा तुम्ही किती वजपले. वसुदेवाचे चौकीचे आल जो बाळा जो रे जो. बाराव्या दिवशी बाराच नारी पाळणा बांधला यशोदा घरी. त्याला लावली रेशम दोरी जो बाळा जो रे जो. त्याला लावली रेशम दोरी जो बाळा जो रे जो.
इथं सांग बरं भात वाढायचा आहे.
आजी आजी.
होते दाद्या दाद्या तुझ्या करला का काय?
कृष्णा.
अय दाद्या.